श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, 2025 वर्षाच्या राशी भविष्यामध्ये आता आपण पाहणार आहोत कुंभ राशीचे राशीफळ. कुंभ राशीला गेली 5 वर्ष शनीची साडेसाती सुरू आहे. आता वर्षाच्या प्रारंभी सुद्धा शनीची साडेसाती सुरूच राहणार आहे. शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा आता सध्या सुरू आहे आणि दुसरा टप्पा 29 मार्च 2025ला दुसरा टप्पा संपून तिसरा टप्पा येणार आहे. म्हणजेच आपल्या धनस्थानामध्ये शनी येणार आहे. आता तो तिथून पुढे 2.5 वर्ष राहणार आहे. म्हणजे संपूर्ण 2025 मध्ये आपल्याला शनीची साडेसाती राहणारच आहे. त्याचबरोबर 18 मे 2025ला राहू आपल्या धनस्थानातून आपल्या स्वराशीमध्ये येतो आहे. त्यामुळे आपल्याला चिडचिड होणं, टेन्शन होणं, फ्रस्ट्रेशनमध्ये येणं असे प्रकार घडू शकतात. परंतु घाबरून जायचं काहीही कारण नाही, कारण 2025 मध्ये आपल्या मदतीला गुरु चतुर्थ स्थानातून तो पंचम स्थानामध्ये येत आहे. 14 मे 2025ला गुरु चतुर्थ स्थानातून पंचम स्थानामध्ये येत आहे. तो सर्वतोपरी आपल्याला इंटरनल गायडन्स देईल आणि आलेल्या समस्यांना कसे तोंड द्यायचं ते आपल्याला आतून मार्गदर्शन करेल. एकूणच काय तर शनी आणि राहू हे त्यांचं काम करतील आणि गुरुग्रह वर्षभर तुमच्या राशीला आनंदी आनंद आणि सुख समाधानाचे काम करेल. म्हणजे एका बाजूला वाईट आणि एका बाजूला चांगलं असं घडण्याची शक्यता आहे. असं असलं तरी आपण गाफील राहून चालत नाही, कारण आपल्याला जर काही अडचणी येत असतील तर आपण जाणकार ज्योतिषाला आपली कुंडली दाखवावी. कारण हे झालं फक्त आणि फक्त राशीचं भविष्य, परंतु आपल्या मूळ कुंडलीमध्ये कोणते योग आहेत, आपली मूळ कुंडली काय सांगते आहे, आपल्या मूळ कुंडलीमध्ये काय लिहून ठेवलेलं आहे ते पाहणं गरजेचं आहे. शिवाय 2025 वर्षामध्ये आपल्याला कोणत्या दशा, महादशा, अंतर्दशा येत आहेत हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्यानुसार सुद्धा आपल्या आयुष्यात चांगल्या किंवा वाईट घटना घडणार आहेत. तरी सुद्धा मी आपल्याला काही थोडेफार उपाय सांगू शकतो. प्रत्येक शनिवारी आपण शनी मंदिरात जावं, शनीला साकडं घालावं, शनिदेव शरणम मम अशी प्रार्थना करावी आणि घरी आल्यानंतर संध्याकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही कोणत्याही वेळेमध्ये आसनस्थ होऊन शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम असा मंत्र आपण काळ्या हकीकाच्या माळेवरती जपावा. शनीची आपल्यावरती कृपादृष्टी होऊ शकते. शिवाय राहुदेव शरणम मम, राहुदेव शरणम मम, राहुदेव शरणम मम हा सुद्धा मंत्र आपण काळ्या हकीकाच्या माळेवरती जपावा. शिवाय शनिवारच्या दिवशी आपल्या डोक्यावरून काळा कपडा, काळे तीळ, काळा गूळ, थोडंसं तेल उतरवावं आणि शनिदेव शरणम मम म्हणून शनीच्या समोर ठेवावं आणि राहुदेव शरणम मम म्हणून राहूच्या समोर ठेवावं. एवढे जरी उपाय केले तरी सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा लाभ होईल, कृपा आशीर्वाद लाभेल. शेवटी आपल्याबरोबर स्वामी महाराज आहेतच. स्वामींची भक्ती करावी, अधिकाधिक सेवा करावी. श्री स्वामी समर्थ.